सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन ही स्वीकारलेली आहे. मराठा समाजाला त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार आणि इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह याचिका ही सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेली आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत हा मोठा दिलासा समजला जातोय. याबाबत माहिती देताना मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी म्हटलंय की क्युरेटिव्ह पिटिशन बाबत सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केले आहे. येत्या 24 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी ठेवली आहे. याचाच अर्थ असा होतो की क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने नाकारली नसून स्वीकारली आहे. याचिकाकर्ते विनोद पाटील हे आपल्यासोबत फोनद्वारा जोडले गेलेले आहेत. नमस्कार विनोदजी, क्युरेटिव्ह पिटिशन ही न्यायालयाने स्वीकारलेली आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
निश्चित हा मोठा दिला, तर अनेक दिवसांपासून न्यायालयीन लढाई, समाजाची लढाई, आम्ही 100 पेक्षा अधिक युवकांनी बलिदान दिलं आणि या पार्श्वभूमीवर न्यायालयाने आज क्युरेटिव्ह पिटिशन रिजेक्ट न करता ते जर स्वीकारलेली आहे तर हे आमच्यासाठी जमेची बाब आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे कायद्याच्या चौकटीमध्ये आरक्षण आम्हाला मिळेल.
जी. जी. जी, मराठा समाजाला आता हक्काचं आरक्षण मिळेल आणि त्या आशा आता कुठेतरी पल्लवित झालेल्या आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे स्वीकारलेली आहे. धन्यवाद विनोदजी, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल असं विनोद पाटील म्हणालेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्यामुळे आता आशा पल्लवित झालेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन हे नाकारलं नसून ते स्वीकारलं आहे. मराठा समाजाला यामुळे मोठा दिलासा मिळतोय. आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार आणि इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह याचिका या सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेल्या आहेत आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत हा मोठा दिलासा समजला जातोय. याबाबत माहिती देताना मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी म्हटलेलं आहे, क्युरेटिव्ह पिटिशन बाबत सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलंय. येत्या 24 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी ठेवली आहे. याचाच अर्थ क्युरेटिव्ह पिटिशन ही सर्वोच्च न्यायालयाने नाकारली नसून ती स्वीकारली आहे आणि त्यामुळे आपल्याला विश्वास आहे की लवकरात लवकर यात सुनावणी होणार आहे. मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळणार आहे असं देखील विनोद पाटील म्हणाले.